चतुर्मुख केसरी पठारवाडी मैदानातील एकूण 49 गट मित्रांनो पळून झाले आहेत आणि आता सेमी मित्रांनो काढायला सुरुवात झाली आहे. तर या मैदानामध्ये रती महाराजचे टॉपच्या नंदी दाखल झालेत. चला तर बघूया काही टॉपच्या नंदी कोणत्या सेमीत पळणार, टॉपच्या लढत होणार आहेत मित्रांनो सेमीमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये मोहिलशेठ धुमाळ यांचा घरचा साज म्हणजे महाराज आणि साम्राज्य ही एकच सेमीत लढत होणार आहे. महाराजसोबत गजा पळणार आहे सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4वरून, तर त्याच सेमीमध्ये साम्राज्य पळणार आहे सेमी 2 तास क्रमांक 2वरून. तर मित्रांनो, एक टॉप लढत, मैत्रीपूर्ण लढत आपलं एक बघायला भेटेल. त्याच्यानंतर मित्रांनो, सेमी क्रमांक 4मध्ये कॉकटेल विरुद्ध सिकंदर 81-81 ही सुद्धा मैत्रीपूर्ण लढत आपलं बघायला भेटेल. सेमी 4 तास 5वरून कॉकटेल, तर सेमी 4 तास 3वरून सिकंदर 81-81 मित्रांनो आपला पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष, प्रज्वल शेठ दगडे यांच्या दावणीतील बावधनकरांचा लक्ष नक्की कोणत्या सेमीत, तर सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5वरून बावधनकरांचा लक्ष मित्रांनो आपला पळताना दिसेल. तर मित्रांनो, पहिल्या 4 गटामध्ये बकासुरच्या नावाने चिठ्ठी नाही, तर त्याच्या पुढच्याच गटामध्ये पहिल्या 4 सेमीमध्ये बकासुरच्या नावाने चिठ्ठी नाही, तर त्याच्या पुढच्या 5-6 या सेमीमध्ये मित्रांनो बकासुर आपला पळताना दिसू शकतो, तीसुद्धा अपडेट देतो. परंतु मित्रांनो, या 5 टॉप नंदींचे अपडेट व्हिडिओमार्फत आपण सांगितले आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. टॉपच्या लढत आज आपल्या या मैदानात बघायला बकासुरचा मित्रांनो सेमी 5 तास 6 आत्ताच अपडेट आली आहे, लगेच व्हॉइस ओव्हर दिला.
बकासूर.
धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.